नाशिकच्या Yeola तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय आणि या वादळामध्ये अनेक ठिकाणी घरांचे छत कोसळून मोठं नुकसान झालंय. येवल्यातल्या नगरसूल या ठिकाणी छत कोसळून एक लहान चिमुरडी गंभीर जखमी झाली, तर एका शेतकऱ्याच्या शेताचं शेड कोसळलं आणि त्यामध्ये काही गायी जखमी झाल्या, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सरकारनं आता नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर काही ठिकाणी झाडंही कोसळलेली आहेत आणि यामध्ये गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. तर या नुकसानीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
या अवकाळी पावसानं नाशिक जिल्ह्याला चांगलं झोडपलं आहे. प्रामुख्यानं मनमाड, नांदगाव आणि Yeola तालुक्याला या पावसाचा फटका बसलेला आहे. आपण येवल्यातल्या अंदरसूल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी झुंजार देशमुख या शेतकऱ्याचं गायींचा गोठा होता. 20 गायींचा गोठा हा कोसळून खाली कोसळला आहे आणि या खाली तब्बल 10 गायी दबल्या होत्या. मात्र घटनेची माहिती यांना तातडीनं कळताच त्यांनी घटनास्थळी ग्रामस्थांच्या मदतीनं धाव घेतली आणि या गाया ज्या जखमी झालेल्या गाय सुरक्षित बाहेर काढल्या. मात्र या 3 ते 4 गायी जास्त गंभीर जखमी झाल्या आहेत आणि या शेतकऱ्याचं नुकसान झालंय. स्वतः शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, काय घटना घडली होती, किती गायी जखमी झाल्या?
अचानक संध्याकाळी वादळी पाऊस आलेला होता. तालुक्यातील सर्व Yeola तालुक्यातील नगरसूल असेल, सायगाव असेल, अंदरसूल परिसरात पावसाने आणि वाऱ्याने धुमाकूळ घातला. त्वरित मला न्याय द्यावा आणि मला मदत करावा माझ्या गोठ्यासाठी आणि माझ्या गायींवर जो आघात झालेला आहे त्याकरता शासनाने मला मदत करावी.
नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडालेले आहेत. वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं आज हे अंदरसूलमध्ये हे नुकसान झालेलं आहे. येणाऱ्या काळात सरकार पंचनामे करून यांना मदत करतं का हे पाहावं लागणार आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.